अकोले तालुक्यातील बदगी गावात श्री संत मुकाबाबा पुण्यतिथी सोहळा व अखंड हरिनाम सप्ताह आयोजित केला गेला होता. 7 दिवस असणाऱ्या या अखंड हरिनाम सप्ताह सांगता हरिभक्त परायण अरुण महाराज उमरेकर यांनी काल्याच्या कीर्तनातून पूर्ण केले. महाप्रसाद उत्तम शेठ माळवे, संगीताताई माळवे, गौतम शेठ माळवे, रेश्माताई माळवे, अमित शेठ माळवे या कुटुंबाने भोजन दान देऊन अखंड हरिनाम सप्ताहाची परंपरा अशीच अविरत पुढे सुरू राहावी यासाठी आम्ही कायमच सहकार्य करू असा शब्द देखील दिला. माळवे कुटुंबियांच्या माध्यमातून श्री स्वामी समर्थ मठाचे संपूर्ण बांधकाम करून ग्रामस्थांसाठी आध्यात्मिक आणि परिवर्तनाची नांदी उभी करेल अशा प्रकारे त्यांचं कार्य सुरू आहे. युवा उद्योजक गौतम शेठ माळवे यांनी देखील गावातील विविध प्रश्न सोडवण्यासाठी मदतनीस आणि मदतीसाठी माळवे कुटुंब अग्रेसर असेल असा शब्द देखील गावकऱ्यांना दिला. यावेळी गावातील ज्येष्ठ नागरिक, सर्व संस्थेचे पदाधिकारी, भाविक भक्त सर्वांनी मिळून हा कार्यक्रम संपन्न केला.